हॅलो गाईज, आत्ता आम्ही विश्वजित, मी आणि मिताली चिपळूणला चाललो. तर ताम्हिणी घाटातनं चाललो आहे, माणगाव, महाड, पोलादपूर मार्गे. ताम्हिणी घाटात खूप सुंदर असा पाऊस आहे, मी तुम्हाला दाखवतो.
काय चहा वगैरे प्यायचा आहे?
हो.
इथे एखादं बारकासं टपरी बघून थांबू. टपरी का छोटासा हॉटेल टाईप असं.
पुढे थांबायचं.
घाट संपायला किती वेळ आहे अजून?
घाट असा बराच आहे, पण माणगाव साईडला पुढे काय नाही आहे.
भारी आहे, लहान रस्ता आहे पण. काय?
वाघ.
मला पण बघायचं. मी दोन वेळा जंगलात गेलो, पण वाघ सोडून सगळे प्राणी दिसले.
एकदम जवळून बघायचं, पण मी गाडीत असताना.
किंवा वाघ वाघ पिंजऱ्यात असतात.
हा, किंवा वाघ पिंजऱ्यात.
दोघंही बाहेर असतील तर.
वाटलं.
वाघच वाचेल.
ए.
कात्रजच्या उद्यानात बघायला.
आहे खरं.
हो, वाघ आहे.
जवळून बघायला मिळतं.
हे आत असे कुठे तरी झोपलेले असतात.
ते
नाही नाही.
माझ्या फोनमध्ये पण
आता काही नको, मला शांतता.
तिला धडधडतंय.
तू माझ्या फोनमध्ये का?
मी. पाऊस जोरदार वाढलेला आहे ताम्हिणी घाटामध्ये. सध्या मी मागे बसलोय, मिताली पुढे बसलेली आहे.
ते बघ, तू सावळ्या घाटात
हो. चहाची टपरी शोधतोय आता.
व्हिडिओ त्या दिवशी बघा होतो ना आपण.
हां.
सावळ्या घाट इकडून गेला.
काय फिरायसारखं आहे काय तिकडे?
भारी आहे सावळ्या घाट. असे भरपूर सारे जातात, युट्यूबला व्हिडिओ आहे.
होय का? बघतो. चायला जोरदारच पाऊस आलाय.
तू जरा मागे नीट बस, आरशात तूच मला दिसतो.
नाही नाही, उतरत नाही. हा, काय वातावरण आहे भाई साहब. ताम्हिणी घाट is Tamhini Ghat. फक्त कधी संपतोय असं झालंय. आम्ही चिपळूणला कधी पोचणार असं झालंय आता.
फोटो काढलाय पण असं काय मजेशीर नाही आले.
इकडे तो ट्रेक आहे प्लस.
इथे चहा दिसतोय पण थांबवायला जागा नाही.
जरा निवांत जागा.
मला काय होतंय, मागून सगळंच दिसत.
मगाचपासून सांगतोय.
नाही, आता तिची धडधड गेली. फॉर्च्युनरवाला खूप मागे राहिला. चहा प्यायला की एकदम स्ट्रॉंग होऊन जाईल.
कुठे पाहिजे चहा?
चहा पिताना फॉर्च्युनर वाला यायला नको.
आता थांबू तेव्हा त्याच्यासाठी तू विचार जाऊन.
चहा आहे का ना बाहेर आतनच विचारतो.
हा, इथे मिळेल मला वाटते.
हा घे, हा इथे दिसतोय. वा, खूप वेळाने चहाचा काहीतरी दिसलाय बाबा इथे.
हा.
मला बिना साखरेचा, मी डाएटवर.
इथे जरा माझा गाडीसोबत फोटो काढा.
हो. किती वेळात पोहोचू असं वाटतंय तुला चिपळूणला?
मला असं वाटतंय की चिपळूणला 7 पर्यंत जाऊ आणि किंवा
7? पार्टी व्हिडिओ कॉलवरच करायला लागते. नाही, आमच्या मेन माणसाला विचारूया.
6 पर्यंत चिपळूणला जाऊ असं वाटतंय.
6:45 पर्यंत शांत आहे,
6:45 पर्यंत शांत आहे मग.
नेहमीच्या अंदाजाने सांगितलेलं आहे. आता आम्ही थांबलोय जरा ताम्हिणी घाटात चहा प्यायला.
नाही, विश्वजितचा अंदाज कायमच चुकतो.
काय काय काय
विश्वजितचा अंदाज कायमच चुकतो.
आता काय सांगशील?
पोचल्यावर किती वाजता बघतोय.
मग अंदाज बरोबर की चुकीचा ठरवतो. आता आपण आहोत ताम्हिणी घाटाच्या इथे आणि आता चाललोय माणगाव पोलादपूर महाड मार्गे चिपळूणला. तर सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. नयनरम्य वातावरण, हिरवगार.
नाही, खाऊ घालतात माणसं, जवळची असो वा लांबची.
वा वा वा.
<laughs>
नाही, मी बोगद्याचं शूटिंग करा. मुंबई गोवा हायवेवरील कशेडीचा बोगदा आता आपण पाहतोय. दोन्ही बाजूनी सुरू झाला ना आता.
हा.
बोगद्यामुळे घाटाचा वेळ बराचसा वाचतो. फक्त रस्ता काही लेवलचा दिसत नाही आपल्याला. धबधबा पण आहे.
वारली पेंटिंग केलेली. मिताली, कविता झाली की नाही पाठ?
नाही, मोबाईल मध्येच बघून म्हणणार आहे. मनशांतीला सलाम त्यांच्या अनेक वादळात, अनेक वादळात पुढे काय आता खंबीरपणे उभ्या राहिले.
वा, आत्याच तुझ्यावर खूप खुश होती. क्या सोचा, शाबाशी देंगे या बक्षीसी देंगे.
ते पूर्वीच्या काळात माळा वेळा काढून द्यायच्या ना.
म्हणे म्हणजे
<laughs>
म्हणे
हातातले कडे लगेच तुझ्या हातात.
मग बरं का, आज वाढदिवस आहे माझ्या लाडक्या सासू.
चिपळूण आता फक्त 30 किलोमीटर राहिलंय.
आज वाढदिवस आहे माझ्या लाडक्या सासूबाईंचा.
मिताली कवितेची प्रॅक्टिस करते.
विचार केला पाऊस पाडू या कवितेच्या शब्दांचा. त्यांचं बोलकं व्यक्तिमत्व सगळ्यांवर छाप पाडत.
चिपळूण आलेलं आहे.
तुला मागचं पण दिसणार नाही ना?
ह्याचा काही नेहमीचा रस्ता आहे.
आता काय, आता आरसे बंद असलं तर
<laughs>
तिथे पाऊस होता ना, पावसाच्या बाजूच्यात काय दिसत नाही.